हे दोन्ही ब्लाऊज आपण एकाच वेळेला कटिंग. आता बघा सेम माप आहे, सर्व काही सेम आहे. तर मी आता असं आता हे एवढं जे कापड तुम्हाला दिसत आहे ना, हां, ही दहा इंचाची बघा ही सुद्धा आहे. तर कापड कमी जास्त आहे त्यावेळेस, म्हणजे हे कापड आपलं वाया जात नाही. हो का? त्याला सिक्स्टी फाईव्ह. तर एवढं सिक्समध्ये आपण कसं ब्लाऊज ॲडजस्ट करायचं ते आपण.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point. मला ना बऱ्याच वेळेला खूप साऱ्या कमेंट यायच्या की ताई कमी कापडामध्ये ब्लाऊज कसा कट करायचा, त्यासंबंधीच्या काही टिप्स आणि ट्रिक्स आम्हाला सांगा. तर बघा, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त पासष्ट सेंटीमीटर ब्लाऊज पीसपासून आपण चाळीस साईजचा ब्लाऊज कट करणार आहोत आणि तो कसा कट करायचा, कापड कसं ॲडजस्ट करायचं, कोणता पार्ट कुठे ठेवायचा हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एकाच ब्लाऊज म्हणजे एकाच वेळी दोन ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. ह्या व्हिडिओची खासियत म्हणजे त्याचबरोबर एक बाही साडेसहा इंचाची आणि एक बाही दहा इंचाची असताना एकाच वेळेला मार्किंग करून बाहीची कशी कटिंग करायची ते सुद्धा आपण इथं बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून तर पन्नास साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. तर यापैकीच चाळीस साईजच्या तयार कटोरीच्या पेपर पॅटर्नवरून आजच्या ब्लाऊजची आपण कटिंग करणार आहोत. आणि हे पेपर पॅटर्न वरून ब्लाऊज अतिशय परफेक्ट बसतात, शिवाय पाच मिनिटात कटिंग होतात. आणि हे जे पेपर पॅटर्न आहेत ना, हे प्लास्टिक कोटिंग केलेले पेपर आहेत, म्हणजे जेणेकरून ते फाटणार नाही किंवा त्यावर पाणी किंवा चहा सांडला तरीही ते खराब होणार नाही. आणि ह्याचबरोबर तुम्हाला याचे कुरिअर चार्जेसही फ्री असतात. तर ज्या कोणी मैत्रिणींना असे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मागवायचे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि ह्या संधीचा नक्कीच फायदा घ्या.
हे बघा, इथे हे दोन ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. हा एक मीटर आहे आणि पीच कलरचा पासष्ट सेंटीमीटर आहे आणि यांचे दोनही अस्तर मात्र एक एक मीटर आहेत. आणि तयार कटोरीच्या चाळीस साईजच्या पेपर पॅटर्नवरून आपण ह्या दोनही ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तुम्हाला आठवत असेल ह्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे आणि याची कटिंग चाळीस साईजच्या तयार पेपर पॅटर्नवरून केली होती. हा ब्लाऊज कस्टमरला खूप छान बसला म्हणून त्यांनी अजून हे दोन ब्लाऊज आपल्याला शिलाईला दिलेले आहेत. ज्या कोणी मैत्रिणींनी याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की बघा. खूप छान असा हा ब्लाऊज शिलाई केलेला आहे आणि शिलाई संबंधीच्या खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी इथं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आता बघा, आपण बाहीची सर्वप्रथम कटिंग करत असतो आणि बाही मी सरळ धाग्यात कटिंग करत असते, त्यामुळे इथे अस्तराचे चार फोल्ड करून घेतलेले आहेत. दोनही अस्तर चार फोल्ड केले आणि एकाच वेळेला आपण कटिंग करणार आहोत. हा पीच कलरचा जो ब्लाऊज आहे ना तर त्याची बाही साडेसहा इंच पाहिजे आहे, त्यामुळे साडेसात इंचावर एक मार्किंग करून घेतलं. आणि बघा इथं मापं सांगते, पूर्ण उंची साडे चौदा, छाती चाळीस, कंबर छत्तीस, पुढचा गळा साडेसहा आणि मागचा गळा दहा इंचाचा आहे. त्यामधला मी आता हा बाहीचा पॅटर्न घेतला. ही जी बंद बाजू आहे ना त्याला समांतर असा ठेवलेला आहे आणि पुढच्या बाजूला अस्तर आपल्याला कमी पडत आहे, कारण मोठी साईज म्हटली आणि उभ्या धाग्यात जर कटिंग केली तर आपल्याला जॉईंट द्यावा लागतो. बाहीला जॉईंट कसा द्यायचा याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, त्याच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे मी मार्किंग करून घेतलं साडेसात इंचावर, म्हणजे याची तयार बाही येणार आहे आपली साडेसहा इंचाची. आता हे मी तूर्त बाजूला ठेवते आणि दुसरा हा ग्रीन कलरचा ब्लाऊज सॉरी अस्तर घेते. तर बघा लांब बाही पाहिजे आहे दहा इंचाची, म्हणून एक इंच वाढीव अकरा इंचावर मार्किंग केलं. आणि बघा ही जी बाही आहे ना आधीची मार्किंग केलेली ती अशी एकमेकांवर ठेवून घेतली. आता मी दुसऱ्यांदा परत मार्किंग केलं नाही. दंडघेर मोजला तर तो सहा इंच आहे, त्यापुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन. तर जेव्हा लांब बाहीची कटिंग करतो त्यावेळेला शेपपट्टीचा वापर करायचा आणि अशा पद्धतीने हा बाहीचं मार्किंग करून घेतलं दंडघेराचं. ह्या बाजूला कापड कमी आहे तर बघा इथं असं हे एवढं जवळपास आपल्याला अस्तर जॉईंट द्यावा लागणार आहे. तुमचं लक्षात यावं म्हणून मी इथं मार्किंग करून दाखवलं. आणि बघा ह्या चाळीस साईजच्या एकाच पेपर पॅटर्नवरून आपण साडेसहा इंचाची आणि ही दहा इंचाची बाही कशी मार्किंग केली किंवा कशी कट केली इथं मला तुम्हाला ते सांगायचं होतं. म्हणजे एकाच वेळेला एकाच पेपर पॅटर्नवरून आपण दोन वेगळ्या वेगळ्या मापांच्या बाही कट करू शकतो, हे तुम्हाला इथं समजलं असेल. आता मी इथे पुढील भाग जो आपला खोल शेप असतो ना तो कट नाही करणार आहे, कारण इथं जॉईंट दिल्यानंतर आपण त्याची कटिंग करायची असते, ते पुढे शिलाईच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यानंतर बघा हे दोनही अस्तर एकमेकांवर ठेवले आणि ह्या बाजूला ते कमी जास्त आहेत कारण बाही आपल्या कमी जास्त होत्या. आता हा पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा की जी बंद बाजू आहे ना त्याला अगदी खेटून हा पाठीमागचा भाग आला पाहिजे, म्हणजे गळ्याची रुंदी त्यामुळे व्यवस्थित येते. आणि असा जर आपण पेपर पॅटर्न ठेवला तर इथं गळा रुंदी वाढते आणि त्यामुळे शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ज्या मैत्रिणींनी पेपर पॅटर्न घेतलेले आहेत त्यांनी आवर्जून ही गोष्ट लक्षात घ्या की मागील भाग हा कशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्यामुळे गळ्याची जी रुंदी आहे तर ती वाढणार नाही. आणि आहे तसाच्या तसा हा पेपर पॅटर्न मी ड्रॉ करून घेतलेला आहे, कुठेच काहीच बदल केलेला नाही. त्यानंतर बघा ह्या बाजूला आपली शिलाईची येणार आहे, म्हणजे त्यापुढे शिलाई मार्जिन आहे. तयार उंची आहे साडे चौदा, म्हणजेच हा पेपर पॅटर्न साडेपंधरा इंचाचा असतो. चाळीस साईजचा म्हणजेच दहाच्या घडीचा आणि छत्तीस याची कमर आहे. ह्या मापाचा हा पेपर पॅटर्न आहे. आणि ह्या ब्लाऊजची कटिंगसुद्धा ह्याच पेपर पॅटर्नवरून केली होती, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. पाठीमागच्या भागाच्या बाजूलाच आपण हा कटोरीचा जो साईड पार्ट असतो तो ठेवत असतो, त्या पद्धतीने मी व्यवस्थित ठेवून तो मार्किंग करून घेतला. त्यानंतर खालच्या बाजूला आपण योगपट्टी ठेवतो. योगपट्टी ठेवताना काय काळजी घ्यायची की जेणेकरून आपल्याला इथं कमरे कमरपट्टीसाठी कापड उरेल. आता बघा हे अस्तर कमी जास्त आहे, त्यामुळे हे तीनच पार्ट मी इथं ड्रॉ करून घेतले. कटोरीचा पार्ट मी नंतर कट करणार आहे आणि तो नंतर का कट करेल ते तुम्हाला पुढे समजेलच. त्यानंतर मी इथं पिन लावून घेतल्या, कारण आपण दोनही ब्लाऊज एकाच वेळेला कट करत आहोत आणि पिन लावल्यामुळे काय होतं ना की आपल्याला म्हणजे एकदम परफेक्ट असं आपलं कटिंग होतं, कापड इकडे तिकडे सरकत नाही की किंवा ते कमी जास्तसुद्धा होत नाही. हा पाठीमागचा भाग आपला इथे कट करून झालेला आहे. इथं हे नॉचेससुद्धा लगेचच देऊन द्यायचे आहेत. त्यानंतर बघा हा जो ही जी कापड उरलेला आहे ना, हे कापड कशासाठी वापरणार आहोत आपण, आय आणि हुकच्या पट्टीसाठी. ते तुमचं लक्षात यावं म्हणून मी इथं लिहूनच दाखवलेलं आहे किंवा या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की आय हुकच्या पट्ट्यांसाठी कुठून कापड काढायचं, कंबर कमरेची जी पट्टी लावत असतो त्यासाठी सुद्धा आपण कापड कुठे काढायचं असतं ते मी तुम्हाला आता पुढे सांगते. त्यानंतर हा साईड पार्ट झालेला आहे आपला तयार. हे बघा दोनही ही आय आणि हुकची जी पट्टी आहे ना तिलासुद्धा पिन लावून घ्यायची, नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं आपण पट्टी कट तर करतो पण जेव्हा शिलाई करायला जातो त्यावेळेला आपल्याला पट्टीच भेटत नाही. आणि आता बघा इथं हे जे कापड आहे ना तर हे कंबरपट्टीसाठी आपल्याला कामात येणार आहे. त्यामुळे मी योगपट्टी ही ठेवताना अशा पद्धतीने ठेवली होती की जेणेकरून मला दुसऱ्या बाजूला इथं हे कंबर कमरेच्या पट्टीसाठी कापड मिळेल. यावरही सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. कटिंग करत असताना या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या. आता बघा मी असं जर इथं कटोरी ठेवली तर आपलं हे पीच कलरचं कापड वेस्ट जाईल, म्हणून काय करायचं, दोनही कापड एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि आहे तशीच्या तशी आपण कटोरी मार्किंग करून घ्यायची. मी कटोरी इथं तिरकस धाग्यात ठेवलेली आहे. कटोरी तिरकस धाग्यात ठेवणे किंवा तिरकस कटिंग करणे म्हणजे काय हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी या आधीचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. आता त्यानंतर मी इथं पिन लावून घेतली आणि जे मार्किंग आहे ना आपलं त्यावरून इथं हे कटिंग करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपली ही कटोरीची कटिंग झाली. त्यानंतर लगेचच नॉचेसचं मार्किंग करून घेऊया. हे आता अशा पद्धतीने अगदी पाच मिनिटामध्ये दोन ब्लाऊज आपले कट करून झाले. शिवाय त्यामध्ये बदलही होता, म्हणजे बाहीसुद्धा कमी जास्त होत आहे. आता आपण हे दोनही सेपरेट करून घेतले. आता आपण ब्लाऊज पीस कट करूया. इथं कापड मला कमी जास्त दिसत आहे म्हणून खालच्या बाजूने एक सरळ रेषा केली आणि बघा बाहीचा आता मी पॅटर्न ठेवला, पण ते कटिंग करायच्या वेळेत आधी किंवा मार्किंग करायच्या वेळेला लक्षात असू द्यायचं की आपल्याला इथे जॉईंट द्यायचा आहे, म्हणून मी आधीच मार्किंग करून घेतलं की माझं जवळपास इथवर जॉईंट येणार आहे आणि त्यानंतर अर्धा इंच एक्स्ट्रा सगळीकडे येईल एवढं मी घेऊन ते कट करून घेतलं. आता बघा नेहमीप्रमाणे हा जो ब्लाऊज पीस आहे ना, तर याचं काय केलेलं आहे, पाठीमागचा भाग त्याच्या बाजूला साईड पार्ट आणि त्याच्या बाजूला आपण योगपट्टी ठेवत असतो ते सर्व ठेवून घेतलं आणि आहे तसंच्या तसं आपल्याला थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन कट करून घ्यायचं आहे. हे बघा तयार पेपर पॅटर्नवरून ब्लाऊजची कटिंग करणं अगदी सोपं होऊन जातं, शिवाय परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट आलेल्या आहेत, काही मैत्रिणींनी ब्लाऊज घालून त्याचे फोटोसुद्धा शेअर केलेले आहेत. तुम्हीसुद्धा असा हा पेपर पॅटर्न मागवून बघा, म्हणजे तुमचंही काम अगदी सोपं होऊन जाईल. बऱ्याच मैत्रिणींच्या अशाही कमेंट असतात की ताई आम्ही आता थोडं बिनधास्त झालेलो आहोत आणि पटकन आमच्या ब्लाऊजची कटिंगसुद्धा होते. इथे बघा, जर तुम्हाला असे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता बघा हा जो पीच कलरचा ब्लाऊज आहे ना, तर हा मोजला तर इथं हा आलेला आहे फक्त सिक्स्टी फाईव्ह सेंटीमीटर. आता सिक्स्टी फाईव्ह सेंटीमीटरमध्ये चाळीस साईजच्या ब्लाऊज कसा ॲडजस्ट करायचा ते मी इथं तुम्हाला सांगणार आहे. हे दोनही काठ मी एका बाजूला घेतलेले आहेत आणि बाही इथं ठेवून घेतली आणि ती आता आपण कट करणार आहोत. इथंसुद्धा मी लक्षात घेतलेलं आहे की माझं इथं अस्तराला जॉईंट येणार आहे आणि त्यापुढे मी कटिंग केलेली आहे. कस्टमरला दोनही ब्लाऊज म्हणजे बाहीला काठ पाहिजे होते म्हणून मी ती काठाची बाजूने दोनही बाही कट करून घेतल्या. त्यानंतर पाठीमागचा भाग, त्यानंतर साईड पार्ट, योगपट्टी, फक्त इथं योगपट्टीची जागा बदलली आहे आणि कटोरीसुद्धा आपलं नेहमीच्याच जागेवर आहे, कारण ब्लाऊजची रुंदी कमी होती. तर अशा वेळेला कसा ब्लाऊज ॲडजस्ट करायचा, योगपट्टीची जागा फक्त आपली बदलते जेव्हा तुमचं कापड कमी असेल तुमच्याकडे. मरा मला बऱ्याच वेळेला अशा कमेंट यायच्या की ताई कमी कापडामध्ये कसा ब्लाऊज ॲडजस्ट करायचा, कसा कटिंग करायचा, तर त्या मैत्रिणींसाठी खास हा व्हिडिओ आहे. तर बघा फक्त सिक्स सिक्स्टी फाईव्ह म्हणजे पासष्ट सेंटीमीटर हे ब्लाऊज पीस होता. मलाही आधी कस्टमरला असं सांगितलं होतं की बघा एवढ्या कमी कापडात कसा ॲडजस्ट होतो की नाही, पण तो बरोबर ॲडजस्ट केलेला आहे. फक्त योगपट्टीची जागा आपली बदललेली आहे. तुमच्याकडे सुद्धा असं कमी कापड आलं तर कस्टमर वापस करण्यापेक्षा तुम्ही ही पद्धत वापरून कमी कापडामध्ये तुमचा ब्लाऊज कट करू शकतात. आणि बघा, हे कट करत असताना मी बऱ्याच वेळेला चेक करत होते की खालचा आणि वरचं दोनही कापड आहेत का, शिवाय डिझाईन बरोबर ॲडजस्ट होत आहे का. अशा पद्धतीने आपले हे दोन ब्लाऊज कट करून झालेले आहेत. अगदी पाच मिनिटाचाच वेळ लागलेला आहे. पाठीमागच्या बाज बाजूला या ब्लाऊजला काठ आलेला नाही आहे, ही गोष्ट इथं लक्षात घ्या. ते दोनही काठ आपण बाहीला वापरलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.